नमस्कार, Annapurna Recipes या चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत ज्वारीच्या पिठाचे थालीपीठं. अतिशय पौष्टिक असे हे थालीपीठ आहे आणि झटकीपट होणारी ही रेसिपी आहे. आपण केव्हाही मुलांना हा पदार्थ करून देऊ शकतो आणि मुलंही आवडीने हा पदार्थ खातील, पुन्हा पुन्हा करायला लावतील अशी ही रेसिपी आहे. चला तर मग आपण आता बनवायला सुरुवात करूया. सुरुवातीला या ठिकाणी मी मिक्सरचं एक भांडं घेतलेले आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, 2 हिरव्या मिरच्या मी घेतलेल्या आहे, आलं घेतलेलं आहे थोडंसं आल्याचा तुकडा आणि थोडे जिरे घेतलेले आहे. ते मिक्सरला फिरवून घेतलेले आहे. त्यानंतर त्याची बारीक पेस्ट केलेली आहे. बारीक असा कांदा मी त्या ठिकाणी एक चिरून घेतलेला आहे, छोटा कांदा. आणि आता या ठिकाणी मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्यात जो बारीक चिरलेला कांदा आहे तो त्यात आपल्याला मिक्स करायचा आहे. त्यानंतर गाजरचे किसून त्यामध्ये त्यात मिक्स करायचे आहे. आता आपण त्यामध्ये जे मिक्सरला आपण फिरवून घेतलेली आहे मिरची, अद्रक आणि जिऱ्याची जी पेस्ट तयार केलेली आहे ती पेस्ट पण त्यात टाकायची आहे आपल्याला. आणि हे मिश्रण छान आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला 1 चमचा धना पावडर टाकायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडीसे जिरा पावडर टाकायची आहे, एकदम थोडीशी पाव चमचाच टाकायची आहे, कारण आपण जिरा पावडर जिरं टाकलेलं आहे त्यामुळे. आणि पाव चमचा हळद टाकलेली आहे आणि थोडेसे चवीपुरता थोडेसेच तिखट टाकलेले आहे, कारण मिरच्या ऑलरेडी आपण त्यामध्ये बारीक करून टाकलेल्या आहेत. आणि चवीनुसार मीठ टाकलेले आहे. आता हे मिश्रण चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. हे मिश्रण चांगलं मिक्स केल्यानंतर आपल्याला त्यात थोडे थोडे पाणी टाकायचे आपल्याला. थोडासा सैल असा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे त्याचा, म्हणजे आपण जशी पोळ्यांची कणिक मळतो तशी मळून घ्यायची आहे, पण पोळ्यांची कणिक थोडी घट्ट असते, ही थोडंसं आपल्याला सैल करायचं आहे. आता आपला इथे गोळा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती सैल असा तो गोळा आहे. आता या ठिकाणी मी गॅसवरती तवा ठेवलेला आहे, त्याला आपण थोडेसे त्याच्यावर तेल टाकून घेऊ. आणि तव्यावरच आपल्याला जो आपण उंडा तयार केलेला आहे, ज्वारीच्या पिठाचा जे मिश्रण तयार केलेलं आहे ते असं चांगले थापून घ्यायचे आपल्याला.
तुम्ही कापडावर देखील ते थापू शकता, पण मी इथे तव्यावरच हाताने ते थापून घेत आहे. आणि त्यामध्ये असे आपल्याला होल करायचे आहेत, म्हणजे जेणेकरून ते जे थालीपीठ आहे ते छान वाफवले जाईल. आणि त्या ठिकाणी हळूहळू आपल्याला तेल सोडायचे आहे. असे आपल्याला तेल टाकत राहायचे, थोडे थोडेच टाकायचे, जास्त तेल पण आपल्याला टाकायचं नाही आहे. अशा पद्धतीने थालीपीठ आपल्याला छान असे होऊ द्यायचे आहे. आता इथे तुम्ही बघू शकता की आपले थालीपीठ अतिशय छान झालेले आहे. दुसरे पण थालीपीठ आपल्याला असेच थापून घ्यायचे आहे. इथे तुम्ही बघू शकता आपलं थालीपीठ किती छान असे थापून झालेले आहे. आता त्याला आपल्याला असेच बोटांनी होल करून घ्यायचे आहे आणि त्यात थोडं तेल टाकून पुन्हा आपल्याला ते छान वाफवू द्यायचे आहे. अशा पद्धतीने मी सर्व थालीपीठं असे तयार करून घेतलेले आहे. अतिशय चविष्ट असे हे थालीपीठं आपले तयार झालेले आहे. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.